Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chavadinews.com. Baramati जिल्हा होणार, बारामती जिल्ह्यासाठी हालचाली सुरू. सध्या प्रसारमाध्यमांमधून व संपूर्ण पुणे जिल्ह्यात सह राज्यात देखील एकच चर्चा आहे, ती म्हणजे बारामती जिल्हा होणार. बारामती जिल्ह्यासाठी हालचाली सुरू असल्याची जोरदार चर्चा रंगलेली आहे. जाणून घेऊया या बातमीमध्ये सविस्तर. पुणे, सातारा या जिल्ह्यांच्या पुनर्रचनातून बारामती जिल्ह्याची निर्मिती करण्याच्या जोरदार हालचाली राज्य सरकारकडून सुरू आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यासाठी पुढाकार घेतला आहे, अशा बातम्या सध्या प्रसारमाध्यमांमधून मोठ्या प्रमाणात प्रसारित होत आहेत. याबाबत येत्या 26 जानेवारी 2025 रोजी घोषणा देखील करण्यात येणार असल्याच्या चर्चेस जोर आला आहे. बारामती, शिरूर, माढा लोकसभा मतदारसंघातील काही तालुक्यांचा समावेश करून बारामती जिल्हा केला जाणार आहे. यात प्रामुख्याने पुणे जिल्ह्यातील पूर्व भाग म्हणजेच भोर, पुरंदर, शिरूर, दौंड, इंदापूर तसेच सातारा जिल्ह्यातील फलटण, कोरेगाव, खंडाळा या तालुक्यांचा समावेश होण्याची शक्यता आहे. याविषयी संबंधित सर्वच राजकीय नेत्यांची भूमिका दुहेरी आहे. काही जण सकारात्मक व काही नकारात्मक आहेत. त्यामुळे याबाबत निर्णय होण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. बारामती जिल्हा पूरक अशा बाबींमध्ये महावितरणचे विभागीय मुख्याधिकारी कार्यालय, स्वतंत्र परिवहन महामंडळ कार्यालय, अतिरिक्त पोलीस अधीक्षक कार्यालय, याचबरोबर बारामती जिल्हा शोभेल असे सर्व बाजूंचे चौपदरी रस्ते, विमानतळासाठी जागा, मेडिकल कॉलेजसह शैक्षणिक हब, कृषी हब, सर्व क्षेत्रातील नामवंत सोने व्यापारी, हॉटेल्स, कापड दुकानदार, गाडी विक्रेते, औद्योगिकीकरणाचे जाळे बारामती शहरातील रिंग रोड, 27 बाग बगीचे येथे उपलब्ध आहेत. आता फक्त बारामती जिल्हा मानांकन देऊन जाहीर करण्याचे उरले आहे. बारामती जिल्हा निर्मितीमुळे अनेक तालुक्यांचे रखडलेले प्रस्तावही मार्गी लागण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. यामध्ये काही तालुक्यांचा राजकीय कुरघोडी डावपेच करून दबावात ठेवण्यासाठी तर काही तालुक्यांचा फायदा देखील होणार आहे. याबाबत सकारात्मक व नकारात्मक दोन्ही चर्चा सध्या जोरात चालू आहेत. एक नक्की की बारामती खरंच जिल्हा होणार का आणि बारामती जिल्हा होण्यासाठी हालचाली सुरू आहेत, या बाबतीत आता मोठ्या प्रमाणावरती चर्चा रंगलेली आहे. आता हे येणारा काळच ठरवणार की खरंच येत्या 26 जानेवारीला खरंच बारामती जिल्हा म्हणून घोषणा होणार का, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. सध्या मात्र बारामती जिल्हा होणार ही चर्चा जोरात रंगलेली आहे. आत्ता समोर तुम्ही स्क्रीनवर जो बघताय तो बारामती जिल्ह्याचा संभाव्य नकाशा हा प्रसारित होतोय, जो सोशल मीडिया आणि इतर प्रसारमाध्यमांमधून ज्या तालुक्यांचा समावेश होणार आहे त्या संभाव्य बारामती जिल्ह्यातील तालुक्यांचा व बारामती संभाव्य जिल्ह्याचा नकाशा तुम्ही समोर स्क्रीनवर बघत आहात. धन्यवाद.